केरळच्या निसर्गरम्य परिसरात जगातील सर्वात मोठे पक्षी शिल्प, साहसी उपक्रम आणि आरोग्य उपचारांचा समावेश असलेले एक पौराणिक आणि पर्यावरणीय पर्यटन स्थळ. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण केरळमधील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ जटायु अर्थ सेंटर याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. जटायु अर्थ सेंटर, ज्याला जटायू नेचर पार्क किंवा जटायू रॉक म्हणूनही ओळखले जाते, हे केरळमधील चदयमंगलम येथे स्थित एक अद्वितीय ठिकाण आहे. पासष्ट एकरांवर पसरलेले हे उल्लेखनीय आकर्षण पौराणिक कथा, साहस आणि पर्यावरणीय पर्यटनाला अखंडपणे एकत्रित करते. भारतीय महाकाव्य रामायणातील उदात्त पक्षी जटायूच्या नावावरून त्याचे नाव ठेवण्यात आले आहे, ज्याने सीतेला रावणापासून वाचवण्याचा शौर्यपूर्ण प्रयत्न केला असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार युद्धादरम्यान जटायू गंभीर जखमी झाला आणि चदयमंगलमच्या खडकांवर पडला, ज्यामुळे हे स्थान भारतीय पौराणिक कथांमध्ये खूप महत्त्वाचे ठरले. उद्यानाचा केंद्रबिंदू जगातील सर्वात मोठे पक्षी शिल्प आहे, ज्याची रचना शिल्पकार राजीव आंचल यांनी केली आहे. दोनशे फूट लांबी, दीडशे फूट रुंदी आणि सत्तर फूट उंचीची ही विशाल रचना जटायूच्या शौर्य आणि बलिदानाला श्रद्धांजली म्हणून उभी आहे. हे विशाल शिल्प पूर्ण होण्यासाठी दहा वर्षाहून अधिक काळ लागला आणि दोन हजार अठरामध्ये ते जनतेसाठी खुले झाले. शिल्पाच्या आत पर्यटक जटायूची कहाणी सांगणारे संग्रहालय आणि ऑडिओ व्हिज्युअल गॅलरी पाहू शकतात. शिल्पाच्या वरून आजूबाजूच्या टेकड्या आणि दऱ्यांचे चित्तथरारक विहंगमय दृश्ये पर्यटकांसाठी एक दृश्यमान मेजवानी देतात. साहसी उत्साही लोकांसाठी जटायु अर्थ सेंटर त्याच्या वीस एकरच्या साहसी क्षेत्रात विविध उपक्रमांची ऑफर देते. आज हे आश्चर्यकारक ठिकाण केरळच्या सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक बनले आहे. तुम्हाला ते अनेक Kerala tour पॅकेजेसमध्ये समाविष्ट केलेले आढळेल. जटायूचे भव्य कॉन्क्रिटी शिल्प हे एक अभियांत्रिकी चमत्कार आहे, जे तुम्ही आतून प्रत्यक्षात पाहू शकता. कोल्लमच्या लँडस्केपचे आश्चर्यकारक दृश्य देणाऱ्या सहा मिनिटाच्या निसर्गरम्य केबल कार राईडचा आनंद आपण या ठिकाणी घेऊ शकता.
शिल्पाच्या माथ्यावरून पक्ष्यांच्या नजरेतून तुम्हाला पर्वत, दऱ्या आणि अरबी समुद्राचे विहंगमय दृश्य दिसते. जटायु अर्थ सेंटर सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत उघडे असते. या सेंटरला भेट देण्यासाठी प्रौढांसाठी चारशे रुपये तर बारा वर्षाखालील मुलांना दोनशे ऐंशी रुपये शुल्क आकारले जाते. केबल कार व इतर साहसी क्रियाकलापांसाठी वेगळे शुल्क आकारले जाते. संपूर्ण पर्यटन स्थळ एक्सप्लोअर करण्यासाठी कमीत कमी चार ते पाच तास लागू शकतात. या ठिकाणी जेवणाचे पर्याय उपलब्ध आहेत. सार्वजनिक वाहतूक मर्यादित असल्याने कोल्लम किंवा तिरुअनंतपुरम येथून आपण टॅक्सी बुक करून या ठिकाणी सहजपणे पोहोचू शकता. मित्रांनो, जटायू अर्थ सेंटरपासून चदयमंगलम बस स्टँड सुमारे दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच त्रिवेंद्रम आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणापासून सुमारे बावन्न किलोमीटर अंतरावर आहे. तर कोल्लम रेल्वे स्टेशन सुमारे सदतीस किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, केरळच्या सुप्रसिद्ध जटायु अर्थ सेंटर या पर्यटन स्थळाविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.